नमस्कार शेतकरी मित्रांसाठी खास महत्त्वाची माहिती. घरबसल्या आपण आपल्या सातबाऱ्यावर आपल्या विहिरीची व बोरवेलची नोंद करू शकतो. ते कशा प्रकारे करू शकतो ते आपण आज या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. आपल्या शेतामधील विहिरीची व बोरवेलची नोंद 2 मिनिटांमध्ये आपण आपल्या मोबाईलद्वारे सातबाऱ्यावर करू शकतो. सर्वप्रथम आपल्याला ई पीक पाहणी हे ॲप डाउनलोड करून घ्यायचे आहे. आपली विहीर ज्या शेतात आहे त्या शेतामध्ये आपल्याला जायचे आहे. शेतात गेल्यानंतर काय करायचे आहे ते आपल्याला पुढे माहिती सांगणार आहे. त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशा साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या शेतातील विहिरीजवळ किंवा बोरजवळ जाऊन हे ॲप ओपन करा. ॲप ओपन केल्यानंतर पुढे स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर येथे आपल्याला महसूल विभाग निवडायचा आहे. आपला जो महसूल विभाग आहे तो आपण या ठिकाणी निवडावा. महसूल विभाग निवडल्यानंतर पुढे हिरव्या कलरचा जो बाण दिसतोय त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. बाणावर टच केल्यानंतर पुढे आपल्याला लॉग इन पद्धत निवडायची आहे. आपण शेतकरी आहोत म्हणून आपण शेतकरी लॉग इन करायचं आहे. आपला इथे मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर पुढे जा या बटनावर क्लिक करायचे आहे. पुढे गेल्यानंतर या ठिकाणी खातेदाराचे नाव आपल्याला निवडायचे आहे. आपण जर ई पीक पाहणी केलेली असेल तर आपले नाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आपले नाव निवडल्यानंतर आपल्याला संकेतांक विचारला आहे, तो आपल्याला संकेतांक या ठिकाणी टाकायचा आहे. संकेतांक विचारलात या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला आपला संकेतांक 4 अंकी दिसेल, तो आपण या ठिकाणी टाकायचा आहे. संकेतांक टाकल्यानंतर हिरव्या बाणावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला कायम पड चालू पड नोंदवा यावरती क्लिक करायचे आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला खाते क्रमांक निवडायचा आहे. खाते क्रमांक निवडल्यानंतर गट क्रमांक निवडायचा आहे. गट क्रमांक निवडून झाल्यानंतर आपले क्षेत्र येथे उपलब्ध होईल. त्याखाली आपल्याला पडीचा प्रकार निवडायचा आहे. आपण कायम पड निवडूया. त्यानंतर पड निवडायची आहे. कशामुळे आपली जमीन पड झालेली आहे. याच ठिकाणी आपल्याला आपल्या विहिरीची किंवा बोरची नोंद लावायची आहे. ती कशा प्रकारे पहा. आपला जर बोर असेल तर कूपनलिका निवडायची आहे व विहीर असेल तर एक विहीर पड असे निवडायचे आहे. आपण एक विहीर पड असे निवडूया. पुढे आपल्याला पड क्षेत्र निवडायचे आहे. आपले किती पडीक क्षेत्र आहे ते आपण या ठिकाणी निवडायचे आहे. आपण 0.02 2 गुंठे निवडले आहेत. नंतर खाली ग्रीन टिक आहे, त्यावर आपण क्लिक केले. पुढे गेल्यानंतर आपल्याला आपल्या गटाचा नकाशा ओपन होईल. आपण आपल्या गटामध्ये जाऊन आपल्या विहिरीजवळ जाऊन आपण या ठिकाणी विहिरीचे फोटो काढायचे आहेत. या ठिकाणी आपल्याला दोन फोटो मागतील. आपण दोन फोटो काढायचे आहेत व ते सबमिट करायचे आहेत. अशा प्रकारे आपण आपल्या विहिरीची व बोरची नोंद लावलेली आहे. 3 ते 4 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या विहिरीची नोंद आपल्या सातबाऱ्यावर झालेली पाहायला मिळेल. अशा प्रकारे आपण आपल्या विहिरीची किंवा बोरवेलची नोंद आपल्या सातबाऱ्यावर लावू शकतो. अशाच साऱ्या माहिती व बातम्या पाहण्यासाठी आपला स्टार न्यूज हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.